शहराची तहान भागवण्यासाठी महानगरपालिका पैठणच्या नाथसागरातून पाणी घेते. त्यासाठी महानगरपालिकेला जलसंपदा विभागाला पाणीपट्टी भरावी लागते. या पाणीपट्टीपोटी 42 कोटी रुपयांची थकबाकी जलसंपदा विभागाने महानगरपालिकेकडे काढली आहे. ही रक्कम वसूल करण्यासाठी शासन स्तरावरून प्रयत्न सुरू आहेत. महानगरपालिकेच्या म्हणण्यानुसार फक्त 13 कोटींची थकबाकी असून ही थकीत रक्कम शासनाकडून मिळणाऱ्या वस्तू आणि सेवा कर म्हणजेच जीएसटीच्या माध्यमातून वसूल केली जाण्याची शक्यता आहे. महानगरपालिका पैठण येथील नाथसागरातून दररोज सुमारे 115 MLD पाणी उचलते. त्यासाठी प्रत्येक महिन्याला जलसंपदा विभागाकडे पाणीपट्टीचे पैसे भरणे बंधनकारक आहे. मात्र महानगरपालिकेने नियमित पाणीपट्टी भरलेला नाही. त्यामुळे मार्च अखेरीस जलसंपदा विभागाने महानगरपालिकेला नोटीस बजावून 42 कोटी रुपये भरण्याची सूचना केली होती. परंतु व्याजदंडाची मोठी रक्कम असल्याने महानगरपालिकेचे म्हणणे आहे की याविषयी मुख्य वित्त व लेखाधिकारी संतोष वाहुळे यांनी सांगितले की 2016 पासूनची म्हणजेच थकबाकी ही जुनी आहे. पाणीपट्टीचे केवळ 20 कोटी रुपये थकलेले आहेत. त्यावर व्याज आणि दंडासह ही रक्कम 42 कोटींवर गेली आहे. 20 कोटींची रक्कम गृहीत धरल्यास 6 कोटी 96 लाख रुपये गेल्या 2 ते 3 वर्षांमध्ये महानगरपालिकेने भरलेले आहेत. त्यामुळे 13 कोटी रुपये थकबाकी महानगरपालिकेकडे आहे. ही रक्कम टप्प्याटप्प्याने जलसंपदा विभागाला देण्याची परवानगी द्यावी अशी विनंती शासनाकडे करण्यात आली आहे, असे वाहुळे यांनी सांगितले.